नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपले आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाभरतीची घोषणा झाल्यानंतर जाहिरात येण्यास प्रसिद्ध झालेली होत्या. त्यानंतर मित्रांनो, मी एक व्हिडिओ तयार केलेला होता महाभरतीसाठी आवश्यक सर्व प्रमाणपत्र डॉक्युमेंट्सचा. त्यामध्ये एक विशेष असे प्रमाणपत्र होतं, त्यावर मी जास्त फोकस केलेला होता आणि तेच प्रमाणपत्र आता महाभरतीला कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. नक्कीच मित्रांनो, हे कोणते प्रमाणपत्र आहे याविषयीच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, लेटेस्ट जॉब रिलेटेड नोटिफिकेशन्स सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर मित्रांनो, हे प्रमाणपत्र खूप महत्त्वाचं झालेलं आहे, कारण याच्याशिवाय तुम्हाला आता एक एक महाभरतीच्या ज्या जाहिरात येत आहेत त्यांच्यासाठी पात्र होता येणार नाही. तर बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्यात मेगा भरतीची सुरुवात झालेली आहे व यासाठी वेगवेगळ्या विभागामार्फत जाहिरात प्रसिद्ध होत आहे. शेवटी सुरुवात झालेली होती महाभरतीची, त्यानुसार डिपार्टमेंट वाईज जाहिरात येण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र राज्यात होणाऱ्या मेगा भरतीची तयारी करणाऱ्या लाखो उमेदवारांचे भवितव्य संकटात सापडणार असे वाटत आहे. कारण मित्रांनो, यासाठी महाभरतीसाठी जे आवश्यक आहे ते MS-CIT प्रमाणपत्र फॉर्म भरतानाच गरजेचे केले आहे. आपल्याला माहितीच आहे की MS-CIT प्रमाणपत्र खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ते आपल्याला फॉर्म नंतर भरतीनंतरही देता येत होतं, मात्र आता महाभरतीसाठी लागणारे प्रमाणपत्र फॉर्म भरतीवेळीच तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल असणे गरजेचं आहे. हे प्रमाणपत्र असेल तरच तुम्हाला भरतीसाठी अर्ज करता येणार आहे मित्रांनो. या अगोदरच्या भरतीसाठी आपल्याला माहितीच आहे की भरतीनंतर एका वर्षाच्या आत हे प्रमाणपत्र सादर करणे गरजेचे होते. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की या अगोदर ज्या भरती झालेल्या होत्या त्यांना भरती झाल्यानंतर तुम्ही एका वर्षाच्या आत जरी हे प्रमाणपत्र तुम्ही सादर केलं तरी ते तुम्ही भरतीसाठी पात्र ठरत होता. मात्र आता फॉर्म भरतीवेळीच तुम्हाला हे फॉर्म फिलअप करते वेळेस हे तुम्हाला प्रमाणपत्र सादर करणे गरजेचं झालेलं आहे. आता मात्र मित्रांनो, लेखा व कोषागार विभागात निघालेल्या महाभरतीच्या वेळी अर्ज करतानाच हे प्रमाणपत्र सादर करण्याची अट घालण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, खूप मोठी बातमी आहे, खूप मोठा अपडेट आहे मित्रांनो. आपल्याला माहिती आहे की लेखा व कोषागार विभागामार्फत वेगवेगळ्या पदांसाठी जाहिरात निघालेली होती, खूप मोठी जाहिरात निघालेली होती. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करताना अनेकांना MS-CIT प्रमाणपत्र नसल्यामुळे हे अर्ज करता आलेला नाही. त्यामुळे जो MS-CIT अर्ज आहे मित्रांनो, अर्ज करतानाच तो तुम्हाला प्रमाणपत्रे सादर करण्याची त्याने अट घातलेली आहे. त्यामुळे अनेकांना भरतीसाठी पात्र असूनही हे प्रमाणपत्र नसल्यामुळे या भरतीसाठी अर्ज करता येत नाही. सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, भरतीसाठी अनेक जण पात्र आहेत, त्यांच्याकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, मात्र IT प्रमाणपत्र नसल्यामुळे MS-CITचं त्यांना पात्र होता येत नाही आहे. सरकारमार्फत सध्या तरी या विभागातल्या भरतीसाठी ही अट घालण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आगामी येणाऱ्या भरतीसाठी सुद्धा ही अट घातली जाते की नाही हे बघणे महत्त्वाचं आहे मित्रांनो. या भरती ज्या लेखा व कोषागार विभागात होणाऱ्या भरतीसाठी मात्र ही अट सध्या आता त्यांनी घातलेली आहे. आगामी येणाऱ्या अनेक जाहिरात येणार आहेत त्यासाठी सुद्धा ते अट घालतात की नाही हे बघणे मित्रांनो महत्त्वाचं आहे.
ही न्यूज आहे बघा मित्रांनो, बेरोजगारांसमोर समस्या या टायटल अंडर MS-CIT प्रमाणपत्र बंधनकारक केल्याने अर्ज भरण्यास अडचणी येत आहेत अनेकांना. काय दिले बघा तुम्ही, सरकारच्या मेगा भरतीकडे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. त्यात नुकत्याच निघालेल्या लेखा व कोषागार विभागातील भरती प्रक्रियेच्या जाहिरातीत MS-CIT प्रमाणपत्र असेल तरच अर्ज करता येईल या अटीमुळे अनेक विद्यार्थ्यांना पात्र ठरूनही अर्ज भरता येत नसल्याने अडचण निर्माण झालेली आहे. मागील वर्षापर्यंत यात सवलत असताना यंदा बंधनकारक करणे योग्य कसे असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेला आहे. नक्कीच मित्रांनो, यामध्ये विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. स्पर्धा परीक्षांकडे विद्यार्थ्यांचा कल मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मराठवाड्यातील अशा परीक्षांची विद्यार्थी 4-5 वर्ष किंवा त्यापेक्षा आधीपासून तयारी करतात. मागील काही दिवसांमध्ये नोकरीची कमी झालेली संख्या आणि स्पर्धकांची वाढती संख्या यामुळे एका जागेसाठी हजारो विद्यार्थी रांगेत आहेत. यंदा सरकारने Megabharti करण्यात येणार असल्याचे जाहीर केले, त्याकडे विद्यार्थ्यांचे डोळे आहेत. यामध्ये सध्या लेखा व कोषागार सुमारे 950 रिक्त जागांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्याचे अर्ज करण्याची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामध्ये एका अटीमुळे अनेक विद्यार्थ्यांची संधी जाण्याची शक्यता आहे, कारण MS-CIT प्रमाणपत्र अर्ज भरताना सादर करणे लागणार आहे किंवा त्याच्या समतुल्य IT प्रमाणपत्र नसेल तर अर्ज करू शकणार नाही. MS-CIT किंवा त्याच्या समतुल्य तुमच्याकडे IT डिपार्टमेंटचं कोणतेही प्रमाणपत्र असेल जे शासनाने मान्य केलेलं असेल ते असेल तर तुम्ही नक्कीच या पदासाठी अप्लाय करू शकता. मात्र ते नसेल तर तुम्हाला फॉर्मच भरता येणार नाही. मागील अनेक परीक्षांमध्ये यासाठी नोकरी लागल्यानंतर 6 महिन्यांची किंवा वर्षभराची सवलत दिली जायची. आता मात्र तुम्हाला फॉर्म भरतानाच ते प्रमाणपत्र सादर करणे गरजेचे आहे. विद्यार्थी पदवीचे शिक्षण घेतात, त्यामुळे अनेक जण त्याला प्रवेश घेऊ शकत नाहीत किंवा अनेक जण ग्रामीण भागातील असतात. आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याने नोकरीनंतरही अशा प्रकारच्या प्रमाणपत्राला प्रवेश घेत पूर्ण करण्याचा विचार विद्यार्थी करतात. मात्र अचानकपणे अशा प्रकारचे प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आल्याने अशा विद्यार्थ्यांसमोर अडचणी निर्माण झालेल्या आहेत. पात्र आहेत, परीक्षेची तयारी करतायत, मात्र केवळ एका अटीमुळे संधीवर पाणी सोडण्याची त्यांच्यावर वेळ आल्याने विद्यार्थी सांगत आहेत. नक्कीच मित्रांनो, विद्यार्थ्यांनी दिलेल्या कमेंट आहेत त्यांचे तुम्ही बघू शकता या. नक्कीच मित्रांनो, हे जे विद्यार्थी आहेत त्यांनी ते पात्र ठरलेले नाहीत या एक्झामसाठी, कारण त्यांच्याकडे MS-CIT certificate नाही आहे. मी अगोदरच मित्रांनो व्हिडिओ केलेला होता डॉक्युमेंट्स रिलेटेड, त्यामध्ये 10वीचं प्रमाणपत्र व MS-CIT प्रमाणपत्र हे किती आवश्यक आहे त्यावेळेस तुम्हाला सांगितलेलं होतं. नक्कीच मित्रांनो, याबाबत काय अपडेट असतील ते मी तुम्हाला नक्कीच आमच्या चॅनल महाजॉबद्वारे कळवत जाईन. सबस्क्राईब करावं विसरू नका महाजॉब चॅनलला. त्याचबरोबर मित्रांनो, जॉब स्टेशन नावाचं दुसरं चॅनल केलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही जॉब आहेत ते आपण जॉब स्टेशन नावाखाली कव्हर करत आहोत चॅनल अंडर, त्यालाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.